नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक आणि आज आपल्यासोबत आपले गुरुजी किरण गुरुजी असले आहे. तर त्यांना आपण आज काही अशा थोड्या भावनिक आणि थोड्या मनोरंजन आणि थोडंसं प्रेरणादायी त्याच्यासाठी आपण सरांना काही क्वेश्चन करू. आणि आजचा विषय आहे एम पी एस सीवरचा प्रेम. तर सरांना मी विचारायचं हे करतो की सर, एम पी एस सीवर प्रेम करणं हे कसं म्हणजे शक्य आहे का?
हां, आहे की. ॲक्च्युली तसा विचार केला तर आजपर्यंत लोक फक्त माणसांवरतीच प्रेम करत आलेत किंवा आपल्या आवडणाऱ्या व्यक्तीवर प्रेम करत आले, पण एम पी एस सीवरचं प्रेम हे एक वेगळं प्रेम असतं की ज्याच्यामध्ये तुम ही एक ॲक्च्युली नशा आहे. प्रेम म्हणण्यापेक्षा प्रेमातली ही नशा आहे. पहिली गोष्ट तर एम पी एस सी करण्याचा डिसिजन हा तुमचा असतो आणि ह्या एम पी एस सीला तुम्ही चूज केलेलं असतं. आणि एम पी एस सीला जर तुम्हाला मिळवायचं असेल तर एम पी एस सीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी तुम्हाला थोडासा विचार करावा लागतो. तुम्हाला तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी एम पी एस सीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यापेक्षा बदला बदलावा लागतो. थोडक्यात एम पी एस सीला काय अपेक्षित आहे ते पहिले तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय अपेक्षित आहे एम पी एस सीकडून तर पोस्ट, पण एम पी एस सीला सुद्धा त्या पोस्टच्या लायकीचा माणूस तुमच्यात पाहणं म्हणजे तुमच्यात असणं गरजेचं असतं, तरच तुम्ही एम पी एस सी पास होऊ शकता. आता काही विद्यार्थी काय करतात माहिती आहे का, काही विद्यार्थी एम पी एस सी करायचं म्हणजे दुसरं काहीच नाही करायचं म्हणून एम पी एस सी करायचं म्हणून या क्षेत्राकडे वळतात. आणि असे भरपूर विद्यार्थी आहेत की जे त्यांच्या फील्डमध्ये परफेक्ट नाही आहेत म्हणून चला आता काहीतरी करू, घरात बसून काही न करण्यापेक्षा आपण एम पी एस सी करू, असे हौशी लोक आहेत.
हम्म.
म्हणजे हे हौशी असतात. आणि नवशे किंवा जे गौशे आपण म्हणतो ते असे लोक असतात की ज्यांना काहीतरी म्हणजे त्यांना काहीतरी नवीन करायचं आहे एम पी एस सीच्या बाबतीत. मग असे विद्यार्थी जे असतात ना, त्या अशा विद्यार्थ्यांचं एम पी एस सीवर एकदा प्रेम झालं की मग ते एम पी एस सीच्या मायाजाळामध्ये फसून जातात. आता डिपेंड करतं की एम पी एस सीवरला तुम्ही किती सिरियसली घेताय, ठीक आहे.
हम्म.
कारण की बरेचदा काय होतं की एम पी एस सी तुमच्याकडनं एकच गोष्ट अपेक्षित ठेवत असते की तुम्ही एम पी एस सीचा जो अभ्यासक्रम आहे तो पूर्ण करायला पाहिजे.
हम्म.
पण विद्यार्थी नकळत कळत एम पी एस सीचा असा अभ्यास करतो की जो सोपा वाटतो तेवढंच बघतो आणि त्याच्यात तो मग त्या M P S C M P S C M P S C त्या डोक्यात फक्त उठलं बसलं एकच M P S C M P S C M P S C.
हम्म.
त्याच्यामुळं बरेचसे लोक घरचे पण कधी कधी म्हणतात ना की काय सारखं नुसतं अभ्यास करत बसतो रे, परीक्षेत पास होत नाही, मग अभ्यासच का करत बसतो.
हो.
तर अशा ॲक्टिव्हिटीमुळे ना आपण जनरली त्या शब्दाला किंवा त्या गोष्टींना आपण काय म्हणलं की बाबा एम पी एस सीचं प्रेम, विद्यार्थी एम पी एस सीच्या प्रेमामध्ये आंधळा झालेला आहे.
हम्म.
ओके, आणि त्याबद्दलच आज तुझं पण तो टॉपिक जो होता तो मी ऑब्व्हियसली ॲप्रिशिएट करतो या टॉपिकला की बाबा खरंच विद्यार्थ्यांपर्यंत हा टॉपिक जाणं पण खूप गरजेचं आहे.
हम्म.
आता तुला जे काही विचारायचं तू विचारू शकतोस बिनधास्त.
सर, आता म्हणजे मी बाकीचं नाही, पण आता बाकी मुलांच्या थ्रू मी माझा म्हणजे पर्सनल पर्सनल क्वेश्चन टाकतो.
सर, जसं आता मी स्टार्टिंगला जेव्हा कॉलेजला होतो त्या टाइमला मी म्हणजे एका पी एस आयला बघितलं होतं, तर त्या पी एस आयला बघून माझ्या मनामध्ये अशी एक भावना निर्माण झाली, आपण बी पी एस I व्हायचं.
हम्म की आपण पण पी एस I
म्हणजे एक असं म्हणजे वाटलं होतं की नाही, गरिबीतून बाहेर निघायसाठी आणि आपले एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी पी एस I होणं गरजेचं आहे.
गरजेचं.
आणि एक सरकारी नोकरी म्हणजे असं वाटलं होतं की आपली थोडीशी स्वाभिमान वाढायचं एक हे आहे बा.
येस.
पण आता असं वाटतं की मी ते एक प्रॉमिस दिलं, म्हणजे एम पी एस सीलाही दिलं किंवा घरच्यांना दिलं, तर ते माझ्याकडून पूर्ण होऊ शकतील का?
हे बघ, पूर्ण होऊ शकेल नाही होऊ शकेल ही निगेटिव्ह झालर आलीच नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
तू एखाद्या व्यक्तीला बघितलं, जर तो व्यक्ती होऊ शकतो तर तू पण होऊ शकतो.
हम्म.
आता फॉर एक्झाम्पल, आता बघ, माझ्या काळामध्ये सुद्धा मी असंच कुणाकडे तरी बघून प्रेरित झालो होतो, तू सुद्धा प्रेरित झालाय, तुझ्यासारखे असे लाखो विद्यार्थी प्रेरित प्रेरणा प्रेरणा घेत असतात.
हम्म. हम्म.
आपल्याला प्रेरणा मिळते रे, मग त्या प्रेरणेला आपल्याला काय करावं लागतं, तर त्या प्रेरणेला आपल्याला ज्वलंत ठेवावं लागतं.
हम्म.
नुसती प्रेरणा मिळाली मला त्याच्यासारखं व्हायचंय, पण पुढच्या व्यक्तीने पी एस I होण्यासाठी काय काय केलंय हे पण तर करणं गरजेचं आहे ना. आपल्याला काय वाटतं माहिती आहे का की पुढचा व्यक्ती पी एस I झाला म्हणजे मी पण होणार, पण ॲक्च्युअलमध्ये पुढचा व्यक्ती पी एस I झाला, त्याने पी एस I होण्यासाठी जे जे मेहनत घेतलेली आहे ती मेहनत तुम्हाला घ्यावी लागते. पुढच्या व्यक्तीने बारा बारा तेरा तेरा तास अभ्यास केला आहे, पुढच्या व्यक्तीने फिजिकल करताना घाम गाळलेला आहे, पुढच्या व्यक्तीने असं तर नाही ना की तो निवांत झाला आहे, तो तुमच्यासारखा नऊ नऊ दहा दहा वाजता आरामशीर उठायचा, रात्री आठ वाजताच पुस्तक बाजूला ठेवून रात्री बारा वाजेपर्यंत फक्त टाइमपास करायचा, तो नेटफ्लि नेटफ्लिक्सवरती किंवा प्राईम व्हिडिओवरती सिरीज बघायचा. हे जे तुम्ही करताय तो तो करत नव्हता रे.
हम्म.
ओके, आज तुम्ही तासन तास मोबाईलवरती बोलत बसता, हा तो व्यक्ती करत नव्हता, तो व्यक्ती करत नव्हता म्हणून तो काय झाला, पी एस I झाला. तुम्हाला त्याच्यासारखं आहे ना करावं लागेल. म्हणून प्रत्येक पोस्ट मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना मी हेच म्हणेल की सगळ्यात पहिले काय लागतं माहिती का, तर तुम्हाला जिद्द लागते. जिद्द तर लागतेच लागते. दुसरी गोष्ट लागते तो म्हणजे सॅक्रिफाईस. म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सोडाव्या लागतात, तुमचे मित्र मंडळी, फॅमिलीतले फंक्शन्स, हे सगळं सोडावं लागतं. मग ह्याच्यामध्ये काय होतं, ह्याच्यामध्ये आपल्याला लोक बरेचसे टॉन्ट मारतात की अरे तू असं काय करतोय, तू असं काय वागतोय, तू हे काय करतोय, ते काय करतोय. ह्या गोष्टीला जो व्यक्ती बळी पडला ना तो व्यक्ती एम पी सीतनं उठला, तो नाही एम पी सीमध्ये टिकू शकत. कारण की एम पी सीला लागतं डेडिकेशन. एम पी सी ही स्पर्धा परीक्षा आहे मित्रा. जर तू अभ्यास नाही केला तर दुसरा तुझी पोस्ट खाण्यासाठी बसलेला आहे. तू जर म्हटलं ना की नाही नाही मी जाऊ दे, मी आज काय आज फॅमिली फंक्शन आहे, मी येतो जाऊन एक दिवस, अरे मित्राचं लग्न आहे चला जाऊन येतो चार पाच दिवस मित्राच्या लग्नामध्ये, त्याचं लग्न आहे ना, तुझं थोडीच आहे, त्याचं लग्न आहे, तो त्याचं लाईफ सेटल करतोय, तुझी लाईफ सेटल करण्यासाठी तुला काय करावं लागणार आहे, तर तुला अभ्यास करावा लागणार आहे. मग तू त्याच्यासाठी काय करतोय, कारण की तू जर लग्नात फंक्शन मध्ये गेला, तू सगळ्या गोष्टी केल्या, तुझी पोस्ट आणि तुझी जागा खाण्यासाठी दुसरा बसलाय ना इथं महाराष्ट्रामध्ये, तो अभ्यास करतोय ना, तो डेडिकेशन ठेवतोय ना, तो सॅक्रिफाईस करतोय ना. आणि हे जे असतं ना, आपण जे एखाद्याला बघून एखाद्याला बघून आपण ज्यावेळेस मोटिवेट होतो, समजून चालायचं की असं मोटिवेशन बाकीचे लोक पण घेतात आणि ते खूप सिरियस असतात त्या बाबतीत.
हम्म.
आपण सिरियस आहोत का?
आपण आपल्या कामाबद्दल, आपण आपल्या अभ्यासाबद्दल सिरियस आहोत का? जर तुम्ही सिरियस असाल तर तुम्हाला ती फिलिंग येतच नाही की मी मला स्वतःला फसवतोय.
हम्म. हम्म.
जसं काल एक विद्यार्थिनी भेटली होती, ती पण मला तेच म्हणली ना की कधी कधी असं वाटतं सर आपण आपल्याला फसवतोय का, बरोबर, आपण आपल्याला फसवतोय का, आपण आपल्या घरच्यांना फसवतोय का?
हम्म. हो.
जर तुम्ही सिरियस आहात तुमच्या अभ्यासामध्ये तर तुम्ही कुणालाही फसवत नाही.
हम्म.
तुम्ही एकदम प्रामाणिकपणे अभ्यास करत राहा.
हम्म.
आज ना उद्या एमपीएससी तुम्हाला नक्कीच पसंत करेल, पण तुम्ही पहिले एमपीएससीच्या लायक होणं गरजेचं आहे.
हम्म. आणि हम्म. आणखी एक क्वेश्चन आहे, एम पी एस सी खरंच जास्त कठीण आहे की सोपी आहे?
बोला. बरोबर. एमपीएससी प्रत्येकाचा एक दृष्टिकोन असतो.
हम्म.
आता इमॅजिन कर की एमपीएससीची तू परीक्षा देतोय.
हम्म.
एमपीएससी परीक्षा देण्यासाठी त्याच्यामध्ये आहेत काही ठराविक सब्जेक्ट, एक आठ ते नऊ सब्जेक्ट किंवा एक दहा सब्जेक्ट पकड, लँग्वेज वगैरे सगळे पकडले.
हो. हम्म. हो.
आता हे सगळे जे सब्जेक्ट असतात ना, हे सगळे सब्जेक्ट आपले बारावीपर्यंत झालेले असतात.
हम्म.
त्याच्यातला एकही सब्जेक्ट असा नाही की जो बारावीपर्यंत नाही आहे, एकही नाही आहे.
हो.
तुम्ही म्हणला ना चालू घडामोडी, अरे चालू घडामोडी तुझ्या आजूबाजूला रोज घडतंय.
हम्म.
तू जर म्हणलं ना नाही सर बुद्धिमत्ता, अरे बुद्धिमत्ता आपल्या स्कॉलरशिपच्या परीक्षांपासून होतं, तेव्हाच आपण लक्ष द्यायला पाहिजे होतं ना.
हम्म.
आपल्या शाळेमध्ये ते शिकवलंच नव्हतं जात. माझं म्हणणं एवढंच आहे की जर आपल्याला आपल्याला हे माहिती आहे की ही सगळी स्पर्धा परीक्षेचा म्हणजे आपली स्पर्धा परीक्षा आपण जो देतोय त्यासाठी बेसिक चांगलं असणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर अनेक विद्यार्थ्यांचं बेसिक चांगलं नसतं.
हम्म.
बेसिक ज्या विद्यार्थ्यांचं चांगलं नसतं त्या विद्यार्थ्यांना एम पी एस सीचा अभ्यासक्रम कंप्लीट करायला दीड वर्ष लागतात.
हम्म.
अशा विद्यार्थ्यांना त्या दीड वर्षामध्ये एक दोन अटेम्प्ट देतात पण ते लोक.
हम्म.
माझं तर सजेशन हेच असतं की तुम्ही त्या एक दीड वर्षामध्ये अटेम्प्ट नाही दिले पाहिजे, पण तरी विद्यार्थी काय करतात, काही काही विद्यार्थी अटेम्प्ट देतात आणि अटेम्प्ट दिल्यानंतर ठीक आहे ते विद्यार्थी नापास होतात.
हम्म. हो.
एक ते दीड वर्षामध्ये जर त्यांचे समजा एक दोन अटेम्प्ट झाले, म्हणजे कुठल्या पण एक्झाम देतात, अरे उठसूट कुठल्या पण फॉर्म भरतात, तू पण पहिले तेच करा, तुला शेवटी मी आणलं ना धरून, सगळेजण तेच करतात रे.
हम्म. हम्म. हा, माझ्या वाणीस. हो. हो.
ह्या फॉर्म सुटला भर तिकडं, एकवीस हजार जागा निघाल्या, दहा हजार जागा निघाल्या, आठ हजार जागा निघाल्या. आपल्याला ते ना प्रलोभन वाटतं, असं वाटतं की आता आठ हजारात मी पण असेल.
हम्म.
पण तुम्ही तुमचं पहिले लेवल चेक करा की तुम्ही त्या आठ हजारामध्ये सुद्धा सिलेक्ट जर होत नसाल, तुम्ही त्या एकवीस हजारामध्ये जर सिलेक्ट होत नसाल, जर तुम्ही एखादा फॉर्म भरला त्या त्या ठिकाणी बावीस हजार जागा आहे, एखादा सेंट्रलच्या डिपार्टमेंटचा फॉर्म आला तिथं तुम्ही ते सेंट्रलच्या डिपार्टमेंटची एक्झाम सुद्धा जर बावीस हजाराची तुम्ही क्रॅक करू शकत नसाल तर विचार करा तुम्ही स्पर्धेत कुठे आहात.
हम्म. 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 हम्म.
मग तुम्हाला इथं कंबाईनच्या किंवा एम पी एस सीच्या ज्या फक्त चारशे चारशे पाचशे पाचशे सातशे सातशे जागा येतात त्याच्यात तुमचा नंबर कसा लागणार आहे?
हम्म.
साधे सिंपल लॉजिक आहे की जर तुम्हाला स्पर्धेमध्ये टिकायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचा अभ्यासक्रम पूर्ण असणे. आणि विद्यार्थ्यांना हे समजत नाही की आपला अभ्यासक्रम पूर्ण नाहीये. जर अभ्यासक्रमच पूर्ण नाहीये तर तुम्हाला एमपीएससी कशी क्रॅक होईल? तुम्हाला एमपीएससी अवघडच वाटणार जर तुमचा अभ्यासक्रम पूर्ण नसेल तर.
हम्म.
आता मला सांग, तुझा सगळ्यात आवडता विषय आता जॉग्राफी झाला, तुझा सगळ्यात आवडता विषय आता हिस्ट्री पण होतोय, हळूहळू तुला सगळा विषय हा इकॉनॉमिक्स पण तुला आवडायला लागला, आवडायला लागला ना, पण ह्याच्या आधी काय आवडत होतं का?
हो. हम्म. इकॉनॉमिक्स पण. हम्म. हो. नाही.
नव्हतं आवडत. ज्यावेळेस एखादा एकदा तू शिकायला आलास ना, तुला शिकवणारा माणूस जर एकदम डेडिकेशन आलास ठरवला, तुला मी सिलेबस कंप्लीट करून देतोय का फक्त? नाही करून देत, मी तुला त्या संकल्पनेत जगायला शिकवतोय.
नाही. हम्म.
एकदा तुम्ही त्या संकल्पनेत जगायला शिकले तर तुम्हाला त्या संकल्पनेला आपल्या लाईफमध्ये यूज करता येते.
आता कधी मला पॉलिटी असा म्हणजे वाचू सुद्धा नाही वाटत होतं. काल तुम्ही जे लेक्चर युट्यूबवर घेतलं, संध्याकाळी एवढं चांगलं समजलं की असं वाटलं नव्हतं का म्हणजे मी पॉलिटी शिकत आहे बाबा म्हणून, असं वाटतं मी पर्सनल लाईफ जगत आहे आणि पर्सनल लाईफमध्ये जे चालू होते तेच करत आहे बाबा.
येस, मला ऍक्च्युली हेच म्हणायचं आहे की तुमचं सगळं डिपेंड कशावर राहतं? वातावरणावर राहतं.
हम्म.
जर तुम्हाला एखाद्या शिक्षकाने सांगितलं की एमपीएससी खूप अवघड आहे, तर तुम्हाला ते अवघडच वाटणार आहे.
हम्म. हम्म.
तुम्हाला जर असं सांगितलं एखाद्या शिक्षकाने एमपीएससी खूप सोपी आहे, फक्त ह्या सोप्या गोष्टीला अशा पद्धतीने हँडल केलं तर ही सोपी होते, तर तुम्हाला ते सोपीच वाटणार आहे.
हम्म. हम्म.
ओके, तुमच्या दृष्टिकोनावर डिपेंड आहे सगळं.
हम्म. हम्म.
तुम्हाला जर असं वाटलं की ही सोपी आहे तर सोपी आहे, तुम्हाला जर असं वाटलं की अवघड आहे तर अवघड आहे. तुमच्या ॲटिट्यूडवर डिपेंड करतं तुमचं.
हम्म.
जर तुम्हाला एक मी त्या दिवशी पण उदाहरण तुला द्यायचं होतं, दिलंच होतं मी, आजही इथं द्यायचा प्रयत्न करतो. सिंह हा स्वतःला जंगलाचा राजा समजतो.
हम्म.
सिंह खूप तेज नाहीये, सिंह खूप मोठा नाहीये, सिंह खूप जास्त पळून शिकार करणारा नाहीये.
नाही. हम्म. हम्म.
सिंहामध्ये एक ॲटिट्यूड आहे, तो स्वतःला समजतो की मी जंगलाचा राजा आहे.
हम्म. हम्म.
सिंह आणि हत्ती जर कधी एकमेकांच्या समोर आले, सिंहाला माहिती आहे हत्तीला मी मारू शकतो, ठीक आहे, मनात आलं तर मी हत्तीला मारू शकतो.
हम्म.
हत्तीला पण माहिती आहे की मी सिंहाला चिरडू शकतो, पण हत्ती चिरडतो का?
हम्म. नाही.
नाही, हत्ती तिथून पळतो. म्हणजे हत्तीला आपण हत्तीसारखं झालेलो आहे, आपण सिंहासारखं होणं गरजेचं आहे.
हम्म.
सिंहाला असं वाटतं ना की मी हत्तीला मारू शकतो, तसं तुम्हाला पण वाटलं पाहिजे मी एमपीएससीला क्रॅक करू शकतो.
हम्म. हम्म.
तुम्हाला काय वाटतं माहिती का, मी प्री परीक्षा क्रॅक करू शकतो, मी मेन्स क्रॅक करू शकतो. म्हणजे पोरांचे स्वप्न काय, मी प्री क्रॅक करेल, मला प्री पास व्हायचंय, मेन्स पास व्हायचंय.
हा.
मला बरेचसे विद्यार्थी हे कधीच म्हणत नाही की सर मला पोस्ट काढायची. आणि जो पोरगा म्हणला ना मला पोस्ट काढायची, त्या पोरावर मी सगळ्यात जास्त लक्ष देतो.
हम्म. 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 हम्म.
कारण की मी थोडीच बसलो इथं प्री प्री काढण्यासाठी, पण मी तुम्हाला फक्त प्री पास करून देणार आणि टायटल लावून देणार, हा हा मेन्स रिटर्न.
हम्म. हम्म.
आणि मला माहिती आहे ना, तुम्ही प्रीला जरी क्रॅक केलं तरी मेन्समध्ये तुमचा अभ्यासक्रम चांगला नाहीये, तिथं तुम्ही डेफिनेटली स्पर्धेमध्ये नाही टिकणार.
हम्म.
तुम्ही हे का नाही समजून घेत की स्पर्धा पण मॅटर करते?
हो.
तुम्हाला असं वाटतंय की बाबा स्पर्धा कुठे जगात नाही. अरे आताचा कट ऑफ बघा फक्त तुम्ही, आताचा कट ऑफ बघा की कमीत कमी पोराला बासष्ट पॉईंट पन्नास आहेत. विचार कर, बासष्ट पॉईंट पन्नास कमीत कमी पोराला आहेत, मग जास्तीत जास्त पोराला किती असतील? पंच्याहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर इथपर्यंत कट ऑफ गेलेला आहे.
हम्म.
आठ हजार पोटे पास केलेत एमपीएससीनं, आठ हजार पोरं पास केलेत. विचार कर, कमीत कमीचा पोरगा किती वरती ओपनचा? बासष्ट वरती आहे. आणि बाकीचे एस सी एस टी मध्ये किती आहेत? एक एक मार्काचा फक्त फरक आहे.
हो.
त्यामुळं एकच लक्षात ठेवा, या ठिकाणीचा जो कट ऑफ आहे ना आजकाल वाढायला लागलाय.
हम्म.
आणि जर कट ऑफ वाढायला लागलाय तर ह्याचा अर्थ आहे की तुम्ही पण एमपीएससीला त्या दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे. तुम्ही जर कट ऑफ लागला आहे म्हणून तुम्ही घाबरले, घाबरले, तुमच्या हत्तीची अवस्था आहे.
हम्म.
मग तुम्हाला सिंहासारखं राहायचं आहे, ठीक आहे, बासष्ट कट ऑफ लागला ना, मी नेक्स्ट टाइमला पासष्ट पडून दाखवतो.
हम्म. हम्म.
कारण की ज्या विद्यार्थ्यांना साठ मार्क पडले ना त्यांची ऐपत आहे, त्यांची लायकी आहे सहासष्ट पासष्ट पाडायची. त्या लोकांनी फक्त काही सिली मिस्टेक्स केलेले असतात. तुम्हाला इम्प्रूव्ह काय करायचं तुमच्या सिली मिस्टेक्स, त्यालाच म्हणतात सिंहावलोकन.
हम्म.
तुम्ही तुमच्या चुकांचं परीक्षण करा.
चुकांचं ज्यावेळेस परीक्षण केलं जातं ना त्यावेळेस तुम्ही सिंहासारखं व्हाल. शेवटी तू जर मग विचारलं की बाबा एम पी एस सी अवघड आहे की एम पी एस सी सोपी आहे, तर मी सरळ सरळ म्हणेल जगात सगळी कुठलीही एक्झाम अवघड नाही आहे, सगळ्याच एक्झाम सोप्या आहेत. फक्त त्या एक्झामला बघण्याचा दृष्टिकोन तुम्हाला आला पाहिजे आणि तो दृष्टिकोन दाखवणारा मार्गदर्शक तुमच्या घरात किंवा तुमच्या सोबत असला पाहिजे. आणि जर तुमच्या सोबत तो मार्गदर्शक नसेल तर तुम्हाला हा दृष्टिकोन कधीच समजणार नाही.
हम्म.
तुम्ही प्रत्येक वेळेस आला भर, आला फॉर्म भर फॉर्म, आला फॉर्म भर फॉर्म, आला फॉर्म भर फॉर्म, जा एक्झामला हो नापास, ह्याच गोष्टी जर चालू आहे. अरे पोरांना मी कितीतरी वेळा म्हणलेलं आहे, तुम्ही एम पी एस सीचा एक प्रामाणिकपणे अभ्यास कंप्लीट करा आणि एक प्रामाणिक अभ्यास करून एक वर्षभर छान पद्धतीने तुम्ही पहिले शिकून घ्या.
हम्म. हम्म.
त्या एका वर्षात आहे ना इमानदारीने एकही परीक्षा न देता फक्त अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन ठेवा.
हम्म. हम्म.
तुमची इच्छा झाली तर फक्त परीक्षेचा फॉर्म भरा, परीक्षा जाऊन पहा, पण त्या परीक्षेकडे जास्त फोकस ठेवू नका.
हम्म.
मी माझ्या क्लासमध्ये जे काही माझा एक्स क्लास होता त्या एक्स क्लासमध्ये मी पोरांना हेच सांगायचो, बाळांनो तुमची लायकी नाही अजून परीक्षा क्रॅक करायची, तर तुम्ही पहिले फक्त एक वर्ष अभ्यास करा माझ्यासोबत.
हम्म. हम्म.
तरी पोरं काय म्हणायचे माहिती आहे, सर आम्हाला परीक्षा कशी असते बघायची, आम्हाला परीक्षा कशी असते बघा.
हम्म.
बरं ठीक आहे म्हणलं, परीक्षा कशी असते बघा, फॉर्म भरा, मला काही प्रॉब्लेम नाही. पण म्हणलं त्या परीक्षेला फक्त जाऊन यायचं, त्या परीक्षेकडनं जास्त अपेक्षा ठेवायची नाही. ठीक आहे.
आणि परीक्षेला गेलं तर कसं म्हणजे आपल्या अपेक्षा वाढून जाते.
आणि हां, अपेक्षा तर वाढतेच वाढते रे, पण सगळ्यात महत्त्वाचं काय होतं माहिती आहे का, परीक्षेला गेल्यावर अपेक्षा तर वाढतात, पण त्या परीक्षेच्या आधी एक महिनाभर हे पोरगं काय करतं, चाललेला अभ्यास बंद करतं, परीक्षेवर फोकस ठेवतं.
हम्म. हम्म.
ह्याला एकच वाटत असतं की मी परीक्षा पास होणार.
हम्म. सर आणखी एक क्वेश्चन होता. आता म्हणजे असं नॅचरली समजा, कारण की मी पण थोडंसं आता म्हणजे मित्र किंवा माझ्या पर्सनल याच्यातून थोडंसं सांगतो, तर नाईन्टी पर्सेंट मुलं कसं आता एम पी एस सीला बी प्रॉमिस करून आहे किंवा घरच्यांना प्रॉमिस करून मी दोन वर्षात किंवा तीन वर्षात एम पी एस सी काढून देईन.
हम्म.
तसं त्यांनी त्यांच्या गर्लफ्रेंडला किंवा मैत्रिणीला प्रॉमिस केलेलं असतं, मी दोन तीन वर्षात पोस्ट काढतो आणि मी तुझ्या संग काय म्हणते अनमॅरिड असताना मी तुझ्या संग लग्न करील किंवा याचे प्रॉमिस करतात, तर ते हा पोस्ट पण काढीन आणि मी तुझ्या घरी येईन असं बोलीन की तुझ्या मी माझे पोस्ट असल्यावर तुझ्या घरचे बी राजी होईन.
म्हणजे अनमॅरिड, हा म्हणजे पोस्ट पोस्ट पण काढेल. आपण आपण एक काम करू, याच्यावरती खूप सविस्तर बोलायला लागला, आपण हा पार्ट टू करू, चालतंय?
हा
कारण की आता आहे ना ह्या गोष्टीला आपण जर हे केलं तर विद्यार्थ्यांना हा ज्वलंत विषय, खूप ज्वलंत विषय, हा एवढा ज्वलंत विषय की <laughs> याच्यावरती बरेचसे लोक बोलत नाहीत, पण मी आज ट्राय करतो, कारण की तू बऱ्याचदा हे सांगितलेलं आहे, इव्हन मी पण अनेक विद्यार्थ्यांशी बोलत राहतो, त्यांचे पण बरेचसे इश्यू असं असतात.
<laughs> तर ठीक आहे. हा हा
आपण हा सेकंड पार्टमध्ये नक्की, ठीक आहे.
ठीक आहे ना, भेटूया नवीन पार्ट मध्ये प्रेमाच्या विषयाबद्दल.